प्रहारच्या आंदोलनाला यश, त्या रस्त्यांची अखेर दुरुस्ती. Amravati शहरात रस्त्याची समस्या आणखी बिकट होत चालली आहे. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना या खूप जास्त त्रास सहन करावा लागला. शहरातील पंचवटी चौक ते कोषागार जिल्हाधिकारी या रस्त्यावर तब्बल दोनशे छोटे मोठे खड्डे पडले होते. या रस्त्यावर शासकीय कार्यालय आहे, यामुळे येथे दैनंदिन नागरिक येतात. यामध्ये दिव्यांग बांधवांचा सर्वात जास्त त्रास होतो आहे. त्यामुळे प्रहार जनशक्ती पक्ष चांगलाच आक्रमक झाला होता. कोषागार परिसरात असलेल्या दीड फूट खड्ड्यात बेशरमचे झाड लावून संतप्त प्रहार कार्यकर्त्यांनी शासन प्रशासनाचा निषेधही करण्यात आला होता. या आंदोलनाची दखल घेत प्रशासनाने या रस्त्याची डागडुजी करण्यास सुरुवात केली आहे. रस्त्याच्या दुरुस्ती युद्ध पातळीवर करण्यात येत आहे. त्यामुळे सामान्य नागरिकांना दिलासा मिळाला असून आज एक ऑगस्ट शनिवार रोजी सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी प्रहार महानगर प्रमुख बंटी रामटेके सह पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त करण्यात येत आहे. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे शहरातील अनेक रस्ते खड्डेमय झाले आहेत. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या वाहन चालकांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. ही स्थिती संपूर्ण शहराची आहे. पंचवटी चौक ते कोषागार कार्यालय, पंचायत समिती Amravati, बांधकाम विभाग, कामगार कार्यालय आहे. या रस्त्यावर नेहमी वर्दळ दिसून येते. विशेषतः दिव्यांग बांधव आपले शासकीय काम करण्यासाठी येतात. हा रस्ता खराब झाला होता. त्यामुळे प्रहार जनशक्ती पक्षाने आंदोलन करून शासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला होता. यावेळी आठ दिवसामध्ये या रस्त्यांची दुरुस्ती करण्यात यावी, अन्यथा संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांना त्या खड्ड्यांमध्ये बसवू, असा इशारा बंटी रामटेके यांनी दिला होता. शनिवारी रस्त्याचे काम सुरू झाले होते. यावेळी महानगर प्रमुख बंटी रामटेके, संपर्क प्रमुख गोलू पाटील, शहर महासचिव अभिजित गोंडाने, शहर प्रमुख मनीष पवार, शेषराव धुळे, विक्रम जाधव, समीप तायडे, नंदू वानखडे, अजय तायडे, आशिष हौशीकर, निरंजन ठाकरे, सार्थक याऊल, रिनित भुक्ते इत्यादी कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते.
प्रहार जनशक्ती पक्षाच्या जे आंदोलन झालं मंगळवारी, ते या मुख्य रस्त्यासाठी आंदोलन होतं. जिल्हाधिकारी कार्यालय, कलेक्टर ऑफिस, इथं अन्न पुरवठा विभाग, महसूल विभाग, सर्व महत्वाचे ऑफिस या रोडवर आहे. या रोडावर दोनशे गड्डे पडले होते, दोनशे. या प्रशासनाला जाग नव्हती, म्हणून प्रहार स्टाईलने आंदोलन केलं आणि सर्व त्या अधिकाऱ्याने आता हे पूर्ण गड्डे बुजवणं चालू आहे आणि या रस्त्याची लेव्हल करणं चालू आहे. हे प्रहारच्या दणक्यानं हे प्रशासनाला जाग आली, म्हणून या प्रशासनाचे आम्ही आभारी मानतो. पण आता कुठेही आम्हाला जर गड्डे दिसले, त्या गड्ड्यावर प्रहार स्टाईलने आंदोलन होऊ, आंदोलन शंभर टक्के करू आणि आंदोलनानं आम्ही या शहराचे रस्ते दुरुस्त करून घेऊ.